नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते कबीर गुंजाकडे तिच्या रूममध्ये येतो. तेव्हा गुंजा अभ्यास करत असते. तेव्हा कबीर म्हणतो, चांगला अभ्यास चाललाय, जिथे हात वापरायचे ना तिथे वापरत नाही आणि जिथे नको ना तिथे जास्त वापरतात. तेव्हा गुंजा बोलते, साहेबा म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला नेमकं? तेव्हा कबीर बोलतो, पतंग उडवायला आपल्याला हाताला चटका बसून घ्यायला खूप आवडतं ना, पण औषधं घ्यायला नाही आवडत. कबीर आता गुंजाला लगेच औषधांची फाईल दाखवतो आणि बोलतो, हे बघ तुझी औषधे संपली, किती दिवस झाले तू मला बोलली का नाही? तेव्हा गुंजा म्हणते, साहेबा मला ना लई कंटाळा आलाय तेच तेच मोठमोठ्या गोळ्या घेऊन, मला नाही आवडत त्या. तेव्हा कबीर बोलतो, फक्त बंदुकीच्या गोळ्या खायला आवडतात का तुला? मग हे घे, मी गोळ्या आणल्या तुझ्यासाठी, धर बरं. गुंजा लगेच त्या कबीरच्या हातून गोळ्या घेते आणि तिथेच उशीजवळ ठेवते. तेव्हा कबीर बोलतो, असं उशाला ठेवून गोळ्या पोटात जातात का? चल लगेच घे, माझ्यासमोर घे बरं. मग लगेच गुंजा कबीरसमोर गोळ्या घेते. आता लगेच कबीर बोलतो, अशाच रोज गोळ्या घेत जायच्या आणि ही पुस्तकं उशाशी ठेव, निदान डोसक्यात काही घुसतंय की नाही ते तरी बघ. आता कबीर गुंजाच्या रूममधून बाहेर निघतो आणि त्याच्या रूममध्ये जातो. तेवढ्यात मधू हॉलमध्ये येते आणि ती कबीरला गुंजाच्या रूममधून येताना बघते. त्यावेळी मधू बोलते, एवढ्या भर रात्री हा कबीर काय करत होता गुंजाच्या रूममध्ये? माझा कबीरवरती खूप असा विश्वास आहे, मी खूप त्याच्यावरती संस्कार केले, पण कबीर आणि गुंजा नाही नाही नाही, लवकरात लवकर मला सोक्ष मोक्ष लावावाच लागेल, माझ्या घराचा भंग मी होऊ देणार नाही. तर ते गुंजा म्हणत असते, साहेबा बी पण ना काय बी बोलतात, असं गोळ्या कुठे उशाशी ठेवल्यावर पोटात जातात का? असे आता ती मनाशीच हसत असते. त्यानंतर इथे मृण्मयीने कपाटातून कबीरसाठी तिच्या आवडीचा शर्ट काढलेला असतो. तर लगेच तिला आठवतं की कबीर बाबांना बोललेला असतो, आमच्यातलं जे काही भांडण आहे ना ते आम्ही मिटवणार आहे. तेव्हा मृण्मयी लगेच कबीरला बोलते, कबीर तू बाबांना जे काही बोलला होता ते आठवतंय ना तुला? तेव्हा कबीर म्हणतो, काय गं? तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, अरे तूच बोलला ना आपल्यातले वाद मिटवायचे ते, मग कुणाला तरी एकाला पाऊल उचलावंच लागेल ना. मृण्मयी लगेच कबीरचा हात पकडते. तेव्हा कबीर म्हणतो, काय करतेस तू? तेव्हा मृण्मयीचं लगेच डोंगरवाडीला जाताना जे काही प्रॉमिस केलेलं असतं ते कबीरला आठवतं आणि गुंजाचेही बोलणे आठवतात की साहेबा ये नजर गाठ कधीही सोडू नका. तर लगेच मृण्मयी म्हणते, बैस मी तुझं डोकं पुसून देते. असे म्हणून आता ती त्याला तिथेच खुर्चीवरती बसवते आणि त्याचं डोकं पुसत असते. तेव्हा मृण्मयी कबीरला म्हणते, कबीर तू इतका कसा हट्टी रे, तुझा ना रुसवा जातच नाही कधी. तुला आठवतं लहानपणी तू माझं चॉकलेट मागायचा, आत्तू तुला दुसरं सौतं चॉकलेट द्यायची, पण तरीही तुला माझं चॉकलेट शेअर करायला आवडायचं.
मग आताही आपण दोघांनी सगळ्या वस्तू गोष्टी सगळं काही शेअर केलं पाहिजे ना. तेव्हा लगेच कबीर उठतो आणि म्हणतो, बाद झालं, झालंय आता डोकं पुसून, मला तयार व्हायचंय, मी आलोच. तेवढ्यात मृण्मयी म्हणते, अरे कबीर हा कसला धागा आहे? तिचं लगेच त्या धाग्याकडे लक्ष जातं. तेव्हा लगेच ती विचारते, आणि कधी बांधला, कोणी बांधला आणि तू कधीपासून असे गंडे दोरे बांधायला लागला? तेव्हा कबीर म्हणतो, काही नाही, साधा धागा आहे, मी चेंज करून येतो म्हणून. मृण्मयी म्हणते, माझी काही हरकत नाही आहे कबीर, पण एवढंच विचारते मी, हा कोणी आणि कधी बांधला? काल तर नव्हता हा धागा ना. आता कबीर मृण्मयीवरती चिडतो आणि म्हणतो, तुला ना छोट्या छोट्या गोष्टीवरून प्रश्न विचारायची सवयच लागली मृण्मयी. तेव्हा मृण्मयी म्हणते, माझे प्रश्न काय तू नेहमीच टाळतो. तेव्हा कबीर म्हणतो, हे बघ, या चिडण्यामागे काही कारण नाहीये, साधा धागा येतो. तेव्हा मृण्मयी म्हणते, अरे पण मी कुठे चिडते, माझा प्रश्न पण साधाच आहे ना. तेव्हा कबीर म्हणतो, इम्पॉसिबल, तुला ना काय करायचंय ते कर, काय वाटतंय ते वाट, पण असं चिडून तुला उत्तर मिळणार नाही, मी येतो. असे म्हणून तो आतमध्ये निघून जातो. तेव्हा मृण्मयी मनाशी म्हणते, आज मी ना माझ्या प्रश्नाचं उत्तर तुझ्याकडून मिळवणारच आहे कबीर. तर इकडे मधू किचनमध्ये चहा बनवत असते, पण तिच्या मनात सारखं वादळ उठलेलं असतं आणि तिला ते गुंजाने कसा कबीरला बायकोच्या नात्याने धागा बांधलेला असतो आणि त्या दोघांचं सर्व काही बोलणं आठवत असतं. तो चहा उती जात असतो, तेवढ्यात गुंजा किचनमध्ये येते आणि म्हणते, आय, अहो आई काय करताय तुम्ही, ते बघा चहा उती चाललाय. असे म्हणून आता लगेच गॅस बंद करते. तेव्हा ती मधूला विचारते, आई काही दुखतंय का, काही झालंय का, का काही खुपतंय? तेव्हा मधू मनाशीच बोलते, काही दुखतंय ना ते सहन होत नाहीये आणि इतकं खुपतंय की कुरूप होतं की काय असं वाटतंय. तेव्हा गुंजा बोलते, माझी आई बोलते, आई मनातलं सगळं काही दुसऱ्याला सांगून मोकळं व्हायला पाहिजे, नाहीतर ते जर साचलं ना त्याचं गढूळ पाणी तयार होतं बरं का. तेव्हा लगेच मधू बोलते, आपल्या मनातलं समोरच्याला आपण सगळं सांगून मोकळं होतो, पण समोरच्याने पण सगळं मनातलं आपल्याला सांगितलं पाहिजे ना, हो की नाही? असे आता ती रागातच गुंजाला बोलते. तेव्हा गुंजा म्हणते, आई मी आणखी चहा टाकते, हा उती गेला ना, थांबा तुम्ही. तेव्हा मधू म्हणते, नाही नको, आहे त्यात भागून घ्यायची आणि समाधान राहणारी माणसे आहोत आम्ही, एवढासा पुरेल आम्हाला. असे म्हणून आता ती गुंजाचा रागराग करत असते. तेव्हा लगेच गुंजा म्हणते, द्या आई इकडं, मी साहेबाला चहा नेऊन देते. तेव्हा मधू म्हणते, नाही नको गुंजा, इथून पुढे कबीरला काय द्यायचं काय नाही द्यायचं, त्याला काय लागतं ते सगळं मी बघत जाईन, आणि तसंही त्याची लग्नाची बायको आहे ना, तुला तस्ती घेण्याची गरज नाहीये. इकडे मृण्मयीने कबीरला हट्टच धरलेला असतो, कबीर माझ्या प्रश्नाचं उत्तर मला हवंय. तेव्हा कबीर म्हणतो, का विषय वाढवते मृण्मयी तू? तेव्हा मृण्मयी म्हणते, कारण तू विषय टाळतोय, सांग ना इतकं का बदललायस तू, आणि तू हे गंडेदोरे कधीपासून बांधायला लागला? तेवढ्यात मधू कबीरसाठी चहा घेऊन आलेली असते, तर तो धावतच घरातून बाहेर निघालेला असतो. मधू विचारते, अरे कबीर इतकी का घाई, कशासाठी एवढा घाई घाई चाललाय? तेव्हा मृण्मयी बोलते, प्रश्न विचारला का याला लगेच घाई होते, लगेच हा पळ काढतो. तेव्हा मधू म्हणते, काय झालं मृण्मयी? तर गुंजाही हॉलमध्ये येते नेमकं काय चालू आहे ते बघण्यासाठी.
तेव्हा मृण्मयी म्हणते, यालाच विचार ना तू. तेव्हा कबीर म्हणतो, हे बघ मृण्मयी, आपल्यातल्या गोष्टी सर्व काही घरच्यांना सांगितल्या पाहिजे असं काही नाहीये. तेव्हा मधू म्हणते, हे बघ कबीर, तुमच्यातल्या छोट छोट्या गोष्टी घरच्यांसाठीही महत्त्वाच्या असतात बरं का, काय झालंय ते लवकर सांग. तेव्हा कबीर बोलतो, अगं आई, नवरा बायकोत काहीतरी सिक्रेट असतात ना, मग जाऊ दे ना. तेव्हा मधू बोलते, हे बघ कबीर, बायकोला याचं तारतम्य असतं की नवरा बायकोत काय सिक्रेट ठेवायचं, काय घरच्यांसमोर उघडं करायचं ते. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, हल्ली ना याला सगळ्याच गोष्टी लपून ठेवायची सवय लागली यात तू, हे बघ. असे म्हणून आता मृण्मयी लगेच कबीरचा शर्ट वर करून दाखवते, हे बघ याने कुठला धागा बांधलाय, मी फक्त एवढंच विचारलं की कोणी बांधला आणि कधी बांधला, पण याला किती राग येतोय. तेव्हा कबीर म्हणतो, हे काय चाललंय बालिशपणा मृण्मयी, यात काय एवढं, हा फक्त साधा धागा आहे, यात एवढं ओव्हर रिॲक्ट होण्याची गरज नाहीये मृण्मयी. तेव्हा मृण्मयी म्हणते, अरे मी तर फक्त तुला साधा प्रश्न विचारलाय कबीर, काल बाबांनी तुला एवढं प्रेमाने घड्याळ आणलं होतं पण तरीही तू घेतलं नाही, मग हा धागा ज्याने कोणी बांधलाय त्याचं बाबांपेक्षा जास्त प्रेम आहे का तुझ्यावर? आता मात्र गुंजा कबीरकडे बघू लागते आणि ती खूप घाबरून जाते. तेव्हा मधू म्हणते, कबीर कसला धागा आहे हा, कोणी बांधलाय, तू काही लपवतोयस का आमच्यापासून, बोल लवकर, सांग पटकन कबीर. असे आता मधूही कबीरला विचारू लागते. तर इथे गुंजा मनाशीच बोलते, साहेबा आज माझ्यामुळे पुन्हा तुम्ही कचाट्यात सापडलायत. तर मधू म्हणते, तुझी बायको आणि तुझी आई उत्तराची वाट बघते कबीर, सांग पटकन कोणी बांधलाय हा धागा. तेव्हा कबीर बोलतो, उमेरने बांधलाय हा धागा. मृण्मयी म्हणते, are you serious, हा उमेरने बांधलाय धागा, का बांधलाय पण तो तुला? तेव्हा कबीर म्हणतो, माझ्या रक्षणासाठी बांधलाय तो उमेरने धागा. असे म्हणून आता कबीर लगेच मृण्मयीला बोलतो, झालं समाधान, मिळालं उत्तर, येतो मी. असे म्हणून आता तो बाहेर निघून जातो. कबीर गेल्यानंतर मधू मनाशीच म्हणते, कबीर तू इतका ढळढळीत खोटं बोलशील मला कधी वाटलं नव्हतं, कधी एवढा खोटारडा झाला तू. आणि माझा माझ्या डोळ्यांवरती विश्वास नव्हता, कारण मला माहिती होतं की माझे संस्कार कधीही तकलादी होणार नाही, पण आज कळलं माझे संस्कार तर इथे फिके पडले, पण तू मृण्मयीला साफसाफ फसवतोय कबीर. असा काय नाईलाज झालाय तुझा, का खोटं बोलतोयस तू? पण मी माझ्या दादाचा विश्वासघात नाही करू शकत कबीर, मला या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावाच लागेल. आता मधू गुंजाकडे खूपच रागाने बघते आणि आतमध्ये निघून जाते. तेव्हा गुंजा बोलते, माझं काही चुकलंय का साहेबा? माझ्या एड्या भीतीपायी आणि डोंगरवाडीच्या रीतीपायी तुमची लग्नाची बायको आणि आईसुद्धा तुम्हाला प्रश्न विचारू लागले आणि तुम्हाला खोटं बोलावं लागतंय. नाही नाही, तुम्हाला तो धागा काढावाच लागेल साहेबा, असे आता गुंजा मनाशीच ठरवते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मधू आता कबीरला वरती टेरेसवरती बोलवते आणि विचारते, काय काय नात्याने बांधलाय गुंजाने तुला हा धागा? मी सगळं काही बघितलंय, बोल कबीर, का बांधलाय गुंजाने तुला हा धागा? असे आता ती कबीरला प्रश्न विचारूच लागते. तेव्हा कबीर म्हणतो, कारण गुंजा माझी बायको आहे, आम्ही दोघे नवरा बायको आहोत, डोंगरवाडीला आमचं लग्न झालंय हे मी तुला सांगणारच होतो. आता मात्र हे सत्य ऐकताच मधू लगेच कबीरच्या खडकन एक कानाखाली ठेवून देते. त्यामुळे मधू आता हे सगळं सत्य सगळ्यांना सांगणार की इथेच दाबणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.